जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील टाहाकळी शिवारातील शेतातून लाखो ब्रास मुरुम उत्खनन करून चोरी करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून अवघ्या 1.5 ते 2 महिन्यात 100 फूट टेकडीसह संपूर्ण शेत करून काढत मुरुमचे उत्खनन करण्यात आले आहे. दरम्यान महामार्गाच्या बाह्यवळण मार्गाच्या कामासाठी संबंधित ठेकेदाराकडून अवैधरित्या शेतातील लाखो ब्रास मुरुम चोरला जात असल्याची माहिती याबाबत शेतकरी कैलास भोडे यांनी आज दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 4 वाजता टाहाकळी येथे दिली आहे. याबाबत पोलीस व प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली गेली नसल्याचाही आरोप शेतकरी कैलास भोडे यांनी केला आहे.
काल क्षेत्रात आलो तेव्हा माझ्या निदर्शन झालं की ते पोकलँड डंपर JCB चालू आहे. मी त्यांना हटकलं असतं, ते म्हणले आम्ही ॲग्रो कंपनी फोरवेचं काम चालू आहे, तिथले कर्मचारी त्यांनी आम्हाला दुमानलं नाही. आम्ही पोलीस स्टेशनला गेले, कंप्लेंट केली, पोलिसांनी कंप्लेंट घेतली नाही. तहसीलदारकडे गेले, तहसीलदारांनी आमचं ऐकून घेतलं नाही, अर्ज द्या बघू. कलेक्टरकडे, कलेक्टरनी साहेबांनी पण ढगे साहेब म्हणजे त्यांनी अर्ज द्या बघू, सर्वांनी उडाउडीचे उत्तर दिले आणि वेळ काढून घेतला.
आता काय मागणी आपली?
आमची मागणी, आमच्या शेतात जवळ 2.5 एकर क्षेत्रामध्ये 100 फूट उंच टेकडी होती की त्याच्यावर टावर आहे हाय टेन्शनचं, तेवढी टेकडी खोदून परत त्याच्या खाली 100 फूट खोदून टाकलं की अक्षरशः पूर्ण जमिनीला पाण्याचं स्वरूप आलेलं आहे. विहिरीला जसं पाणी लागतं तसं पाणी लागून गेलं आहे. तर आमचं नुकसान भरपाई द्यावी आणि ह्या चोरांना कडक कारवाई करावी, यांच्यावर यांना अरेस्ट करावं, ही आमची मागणी आहे.
किती एकरमध्ये किती नुकसान या ठिकाणी झालं आहे?
जवळजवळ आमचं 2.5 एकर क्षेत्रामध्ये पूर्ण टेकडी खोदून टाकली आमची, त्याच्या खाली खोदून टाकले. आमचं जवळजवळ 25 लाख ब्रासच्या वरती मुरुम गेलेला आहे. जवळजवळ 25 कोटीच्या वरती नुकसान झालेलं आहे माझं.
याची काही कल्पना नव्हती का आपल्याला?
मला कल्पना नव्हती. माझ्या मुलाचं लग्न होतं, लग्नाचं 1 महिना झाल्यानंतर लगेच माझा सक्का शालक वारला अटॅकनी, तिथे 1 महिना गेला. त्याच्यामुळे मी 2-2.5 महिन्यानंतर शेतावर आलो, तेव्हा मला निदर्शन झालं.
आपली शेती आता समजा इथं खदान होऊन गेलेली आहे, तर आपलं उदरनिर्वाहाचं ही शेती साधन होतं का?
माझं उदरनिर्वाहाचं हेच साधन होतं. मला जर प्रशासनाने न्याय दिला नाही तर मी कलेक्टर साहेबांकडे दालनासमोर उपोषणाला सर्व माझ्या परिवाराला घेऊन उपोषणाला बसणार.
तसेच या संदर्भात ॲडव्होकेट कुणाल पवार नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मित्र कैलास यांचा फोन आला की माझ्या शेतातून मुरुम चोरीला गेला आहे. तेव्हा प्रथमदर्शी आम्ही इथे आल्यानंतर बघितलं की इथे पोकलँड सुरू होते, त्यानंतर काही डंपर होते. त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस प्रशासनाकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी सांगितलं की हा विषय जो आहे तो महसूलच्या अंतर्गत येतो, तुम्ही तिथे जाऊन तक्रार करा. परंतु तोवर तक्रार करायला जायस तोपर्यंत इथून ते डंपर आणि पोकलँड पळून जाण्याच्या प्रयत्नात होते. म्हणून आम्ही तिकडे न जाता पहिले स्पॉटवर आलो आणि त्या ठिकाणी त्याचं जे पोकलँड होते थांबवलं, त्याला उत्खनन करू दिलं नाही. आणि त्यानंतर पोलीस SP साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना आम्ही ईमेल इथूनच GPRSचे फोटो लोकेशन देऊन ईमेल केला होता, तशी तक्रार केली. आणि संध्याकाळी आम्ही तहसीलदार धरणगाव यांच्याकडे तक्रार अर्ज दिलेला आहे आणि खनिकर्म अधिकारी यांच्याकडे देखील लेखी आमची तक्रार नोंदवलेली आहे.
आता मागणी काय आपली?
आता मागणी हीच आहे की जे अवैध उत्खनन झालेलं आहे त्याचं मोजमाप करून किती मोठ्या प्रमाणात इथून अवैध उत्खनन करून ज्या शेजारीच बायपासचं काम चालू आहे तिथे त्याच्या माणसाने कबूल केलं काल की आम्ही इथून जो मुरुम घेतला आहे तो आम्ही त्या बायपासच्या कामासाठी वापरला आहे. तर यांचं शेतकऱ्याचं नुकसान भरपाई देऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका आमची राहील.
ठीक आहे.